भारतात सर्वच सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरे केले जातात. दरवर्षी श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण janmashthami हा सण भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. देशभरात श्रीकृष्ण janmashthami साजरी होत असताना पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील इरा किनेस्थेटिक डे केअरमध्येही श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्रीकृष्ण जन्मकथेचे उत्तम सादरीकरण करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मुलांनी जय हो नंदलाल की, जय हो यशोदालाल कीच्या जयघोषात नृत्य करत आनंद साजरा केला. यावेळी मुलांसोबत पालकांनी देखील नृत्य सादर करत श्रीकृष्ण janmashthami साजरी केली. श्रीकृष्ण आणि राधेच्या वेशभूषेत आलेल्या बालचमूंनी dahihandi फोडून प्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर आरती करण्यात आली. या आनंद सोहळ्यात मुलं रममाण झाल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमासाठी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील व प्री प्रायमरीच्या हेड मिस्ट्रेस नेहा अभ्यंकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसंच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इरा किनेस्थेटिक डे केअरच्या कोऑर्डिनेटर चैताली दाभाडे व अनिता सिंग यांनी परिश्रम घेतले. नटखट खोडकर अगदी श्रीकृष्णाच्या लीलांचा आनंद घ्यावा, त्यांच्यावर सुसंस्कार व्हावे हा ध्यास घेत या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Jump, jump, हा, जम्प, जम्प.
ये radha जले बिना सोचे समझे, इसलिए radha जले, इसलिए radha जले।